अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी श्री सोना चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज मी आपल्याला गुरुवारी काही उपाय केल्याने आपली आर्थिक स्थिती कशी मजबूत होते व रखडलेली कामे कसे मार्गी लागतात याचे काही उपाय व तोडगे सांगणार आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नानाच्या वेळी ओम बृहस्पते नमः चा जप करावा. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यासोबतच गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. आंघोळीनंतर पिवळ्या रंगाचे कापड घाला. स्नानानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. भगवान विष्णूला पिवळ्या रंगाच्या फुलासह तुळशीचे छोटेसे पान अर्पण करा.